नमस्कार मित्रांनो मित्रांनो तुम्ही T R T I through विविध पदासाठी अर्ज केला असेल, तसेच या पदासाठी अत्यंत महत्त्वाचे डॉक्युमेंट्स म्हणून व्हॅलिडिटीचाही अर्ज केला असेल आणि ही Validity ऑनलाईन आली आहे की नाही ते कसं चेक करायचं आहे आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, आपल्या मोबाईलच्या क्रोम किंवा ब्राउझरवरती ई ट्राईब असं सर्च करा. सर्च केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला असा इंटरफेस येईल. सिम्पली या वेबसाईटवरती क्लिक करा. मित्रांनो, तुम्हाला असा पॉपअप ओपन होईल. यामध्ये मित्रांनो तुम्ही जुन्या वेबसाईटवरून व्हॅलिडिटीसाठी अर्ज केला असेल तर येथे क्लोज करून लॉग इन होऊन Validity तुम्ही बघू शकता आणि न्यू वेबसाईटवरून तुम्ही केले असेल तर इथे रिडायरेक्ट दिसेल, तिथे क्लिक करा. तिथे क्लिक केल्यानंतर आपल्याला असा इंटरफेस येईल. मित्रांनो, येथे तुम्ही बघू शकता तुम्ही रजिस्टर केलेला ईमेल I D तसेच पासवर्ड इथे टाका. टाकल्यानंतर मित्रांनो इथे कॅप्चर टाकून तुम्ही लॉग इन बटनावरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर आपल्याला असा इंटरफेस येईल. मित्रांनो, इथे तुम्ही बघू शकता आपला प्रोफाईल दिसेल, तसेच इथे डाउनलोड Validity सर्टिफिकेट दिसेल, तेथे क्लिक करा. क्लिक केल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता मित्रांनो आपला हा असा Validity सर्टिफिकेट दिसेल. मित्रांनो, या Validity सर्टिफिकेटला सिम्पली डाउनलोड करण्यासाठी असा इंटरफेस येईल. तुम्हाला या आयकॉनवरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला डायरेक्ट ड्राईव्ह ॲप्सवर फेकेल आणि तेथे सिम्पली सेव्ह कॉपी म्हणून क्लिक करा. अशा रीतीने तुम्ही हा Validity सर्टिफिकेट इथे बघितला आहे मित्रांनो. I hope मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करत चला आणि हा आपण या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करत चला. धन्यवाद.